दादू, माझं डोकं दुखतंय, सोड रे जरा, सोड.
पप्पा तुमच्या घेतो का?
हा, विचार ना.
लग्नाच्या आधी तुमचं डोकं कोण चालायचं?
अरे काय सांगू दादू तुला, लग्नाच्या आधी माझं डोकंच दुखत नव्हतं. जेव्हापासून लग्न झालं ना तेव्हापासून नुसतं डोकंच दुखतं या. त्याच्यामुळे तुला सांगतोय, तू लग्नच करू नको अजिबात, आणि तुझ्या पोराला बी सांग लग्न करू नका म्हणून. ते ताप आहे डोक्यात.
मी चालला आता मुंबईला हिरो व्हायला. घरीच येत नसतो. दादू म्हणत्यात शुक्रवार आला. नमस्कार मित्रांनो, तर आवडला तर लाईक करा. आजचा मात्र संदेश, मुलीवर खर्च करण्यापेक्षा स्वतः खर्च करा. कारण माझी पण एक चिमणी होती, माझ्यावर लय प्रेम करायची. माझ्यावर हॉटेलमध्ये जेवली, थम्सअप पिली, शॉपिंग केली. एक दिवशी भूर दिवशी उडून गेली. त्याच्यावरून सांगतोय, मुलीपासून लांब राहा, मध्ये बघत राहा. दादू म्हणजे साधा माणूस नाही, हिरो आहे हिरो. नाद करायचं नाही. ओ मामा, कुठं चला.
अरे थांब, तुझं तुझं काय चाललंय? माझ्या बायको आजारी दाखवत नाही मला, गाडी आणायला चाललो या.
आणि तुमच्या बायको दुखतंय ना, माझ्याकडे एक नंबर आहे.
हा, कुठला आयडिया तुझ्याकडे सांग बरं.
अजिबात त्याला दवाखान्यात नेऊ नका, काय नका. साड्याच्या दुकानात न्या, चार पाच साड्या घ्या, दहा मिनिटात बायको नीट होती. जर मिनिटात बायको नीट करायची असली ना, माझ्याकडे दुसरे काय दे.
दुसरे कोणते आयडिया आहे?
तिला सोनाच्या दुकानात न्यायचंय. जुनं म्हणतात नीट होती.
काय काय बोलतो का तू?